सांगली जिल्ह्यामध्ये महिला अत्याचार व खुनाच्या घटनांमध्ये वाढ. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरात महिला अत्याचार व खुनाच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत महिला अत्याचारामध्ये 21% तर अपहरणाच्या गुन्ह्यामध्ये 7% वाढ झालेली आहे. लैंगिक अत्याचाराचा एक गुन्हा वगळता अन्य सर्व संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. एका वर्षाच्या कालावधीमध्ये पोलीस कामगिरीचा आढावा घेतल्यानंतर गेल्या वर्षी जिल्ह्यात बलात्काराच्या 145 घटना घडल्या होत्या, तर डिसेंबर अखेर जिल्ह्यात 166 बलात्काराचे गुन्हे दाखल झाले, तर अपहरणाचे यंदा 297 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी 238 प्रकरणांचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलेले असून त्यापैकी बहुसंख्य प्रकरणे ही प्रेम प्रकरणातून झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. गेल्या एका वर्षात 69 जणांचे खुनाचे गुन्हे दाखल झाले असून सर्वच प्रकरणाचा तपास करून संशयितांना अटक करण्यात आलेली आहे.
सांगली जिल्ह्याचे 2023चं क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर संदर्भातला एक डिटेल आढावा आज सर्वांना देण्यात आलेला आहे.
हे सर्व खून आर्थिक, जमीन या कारणावरून झाल्याचे दिसून आलेले आहे.
त्यामध्ये एकंदरीत असा आढळून येतोय की मालमत्तेसंबंधी जे गुन्हे आहेत त्यामध्ये मागील 2023मध्ये 2022ला कम्पेअर केले तर घट झालेले आढळून येतोय आणि ही अत्यंत चांगली बाब आहे.
दरोडा, चोरी यामध्ये घट झाली असून पोलिसांचे पेट्रोलिंगमुळे या प्रकरणाला आळा घालण्यात यश आले आहे. रिलायन्स ज्वेल्सवर भरदिवसा परप्रांतीय टोळीने टाकलेल्या दरोड्याचा तपास सांगली पोलिसांना आव्हान देणारा होता.
घट होताना जे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्याचे डिटेक्शनमध्ये वाढ झालेली दिसते.
या तपासातील टोळी उघडकीस आली असून चौघांना अटक करण्यात आली असून त्या दरोड्यात लंपास करण्यात आलेले 6.5 कोटीचे ऐवज हस्तगत करण्यात अद्याप पोलिसांना यश आलेले नाही.
त्याचाच अर्थ मालमत्तेच्या गुन्हेमध्ये पोलिसांची अत्यंत चांगलं वचक इथं आढळून येतोय. त्यासोबत बॉडी ऑफेन्सेसमध्ये जे मेजर हेड आहे मर्डर, या हेडमध्ये वाढ झालेले दिसते.
अशाच पद्धतीने देहरादून येथे रिलायन्स ज्वेल्सवर दरोडा टाकण्यात आला होता.
त्या व्यतिरिक्त खुनाचा प्रयत्न असतील किंवा इतर बॉडी ऑफेन्सेस यामध्ये घट झालेले दिसते.
दोन्ही गुन्हे एकाच टोळीने केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून देहरादूनहून व सांगली पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने या गुन्ह्याचा तपास करीत आहेत, असेही पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
त्यासोबतच NDPSचे कारवाई असतील किंवा इतर जे प्रतिबंधक कारवाई असतील, या सर्व याच्या हेड्स अंतर्गत आमची चांगली कारवाई या मागील वर्षामध्ये झालेली आहेत. नक्कीच काही चॅलेंजिंग ऑफेन्सेस 2023मध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये रिलायन्स वरील दरोडा असतील किंवा नालसाब मुल्ला यांच्या मर्डर असतील. सांगली जिल्ह्याचे 2023चं क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर संदर्भातला एक डिटेल आढावा आज सर्वांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकंदरीत असा आढळून येतोय की मालमत्तेसंबंधी जे गुन्हे आहेत त्यामध्ये मागील 2023मध्ये 2022ला कम्पेअर केले तर घट झालेले आढळून येतोय आणि ही अत्यंत चांगली बाब आहे. घट होताना जे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्याचे डिटेक्शनमध्ये वाढ झालेले दिसतंय. त्याचाच अर्थ मालमत्तेच्या गुन्हेमध्ये पोलिसांची अत्यंत चांगलं वचक इथं आढळून येतोय. त्यासोबत बॉडी ऑफेन्सेसमध्ये जे मेजर हेड आहेत, मर्डर या हेडमध्ये वाढ झालेले दिसते. त्या व्यतिरिक्त कुणाचा प्रयत्न असतील किंवा इतर बॉडी ऑफेन्सेस यामध्ये घट झालेले दिसते. त्यासोबतच NDPSचे कारवाई असतील किंवा इतर जे प्रतिबंधक कारवाई असतील, या सर्व याच्या हेड्स अंतर्गत आमची चांगली कारवाई या मागील वर्षामध्ये झालेली आहेत. नक्कीच काही चॅलेंजिंग ऑफेन्सेस 2023मध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये रिलायन्सवरील दरोडा असतील किंवा नालसाब मुल्ला यांच्या मर्डर असतील किंवा जतचे ताड प्रकरणाचे ताड यांचा मर्डर असतील, या तीन गुन्हे चॅलेंजिंग होत्या. ते नक्कीच आम्ही खूप सिरियसली घेऊन या गुन्हे डिटेक्ट करण्याचा आणि आरोपी अटक करण्याचा प्रयत्न केले आहेत. तिन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि दोन गुन्ह्यांमध्ये रिलायन्स दरोडा आणि जतचे ताड प्रकरण यामध्ये काही आरोपी अटक करणं अजून बाकी आहे, त्यावर आम्ही प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आमची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये नवीन SP ऑफिसच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेले आहेत आणि 3 पोलीस स्टेशनच्या कन्स्ट्रक्शनचं काम आता गतीने चालू आहे. त्यामध्ये आटपाडी असतील आणि कुंडल असतील आणि कडेगाव असतील, असे 3 पोलिसांच्या बांधकामाचे काम चालू आहे. नवीन SP ऑफिसचं लोकार्पण सोहळा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि एकंदरीत पाहता 2023मध्ये क्राईम आणि लॉ अँड ऑर्डरवर चांगलं काम सांगली जिल्हा पोलिसांकडून केलेल्याचे आढळून येतोय. मी सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांना आणि पत्रकार बंधूंना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.